लांबवर कुठलाही प्राणी नजरा पडत नव्हता, पण एका ठिकाणी हत्ती त्यांना दिसला. दिसल्यावर आहे ना, त्या हत्तीची ती पण ज्यांचं मस्तक आणायची त्यांची परवानगी पाहिजे असं महादेवांनी सांगितलेलं, जबरदस्तीने आणायचं नाही. मग हत्तीला विचारलं, महादेवांच्या मुलाचं शिर धडा वेगळं झालेलं आहे, आपण मस्तक द्यायला तयार आहात का? मग त्या हत्तीने सांगितलं, मी खाली वागतो, म्हणजे खाली मान करतो, तुम्ही माझं शिर घेऊन जा. आणि महादेवाच्या मुलाला दिवस मावळायच्यात ते बसवायचं होतं, लक्षात घ्या, दिवस उगवायच्यात का दिवस मावळायच्यात, म्हणजे 12 तासाच्या आत बस मिळलं पाहिजे. तर आहे ना, मग आणल्यानंतर मस्तक बसवलं, संजीवनी मंत्र टाकल्याबरोबर गणपती बाप्पा जिवंत झाले. तेव्हापासनं गणपती बाप्पा हे नाव पडलं. अगोदरचं नाव विनायक आणि त्याच्यानंतरचं नाव गणपती. बर, गणपतीला डाव्या सोंडाचं का आपण पूजन करतो, कुणी सांगेल का? उजव्या सोंड्याचं गणपतीचं पूजन जास्त केलं जात नाही, कुणाला माहिती आहे का? त्याचं कारण असं आहे, लक्षात घ्या, सर्वांना माहिती असावं. उजव्या सोंडाच्या गणपतीला सिद्धिविनायक म्हणतात, सिद्धिविनायक, आणि डाव्या सोंडाच्या गणपतीला गणपती बाप्पा म्हणतात. तर डाव्या सोंडाच्या गणपतीकडे आपण कोणत्याही स्वरूपाची प्रार्थना करू शकतो, पण सिद्धिविनायक ही देवता अशी आहे की ती फक्त मुक्ती प्रदान करते. म्हणून सिद्धिविनायकाकडे फक्त मुक्ती मागितली जाते. बर, डाव्या सोंडाच्या गणपतीची पूजा सोपी आहे, परंतु उजव्या सोंडाच्या गणपतीची पूजा विधिवत व्हावी लागते. त्यांना टायमिंगला प्रसाद मिळावा लागतो, त्यांना टायमिंगला आंघोळ व्हावी लागते. तसं त्यांचे काही नियम आहेत सिद्धिविनायकाचे. उजव्या सोंडाच्या गणपतीचे बरेच नियम आहेत, पण डाव्या सोंडाच्या गणपतीचे जरी आपल्याकडून काय कमी जास्त झालं पूजेत अर्चेत तरी ते समजून घेतात. हा एक गणपती बाप्पांचाच स्वरूप आहे. बर, हे गणपती बाप्पा लंबोदर आहेत. लंबोदर, त्यांना लंबोदर का म्हणतात, कोणी सांगेल का? लंबोदर का म्हणतात त्यांना? गणपती बाप्पांना लंबोदर का म्हणतात? लंब उदर, उदर कसा आहे, पोट कसं आहे, लंब आहे. लंब आहे म्हणजे मोठे आहे. तर ह्या गणपती बाप्पांच्या उदरामध्ये संपूर्ण सृष्टी आहे, लक्षात घ्या. असे हे गणपती बाप्पा लंबोदर आहेत. तर मला एक सांगायचं आहे की बऱ्याचदा माणसांना प्रश्न पडतो, प्रत्येकाची ही चर्चा चालू असते, अहो आमच्या घरात ना हे असं चाललंय, हो आमच्या घरात ना तसं चाललंय, मलाच एकट्याला टेन्शन आहे, यांचं त्यांचं किती सुखी आहे. पण तसं काही नाही हो. जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तुची शोधून पाहे. जगात सर्व सुखी असा कुणीही जीव नाही. प्रत्येकाला काही ना काही, काही ना काही चिंता असते. कुठं काय एखाद्याला जास्त भरपूर संपत्ती असते भरपूर, पण मुलगा नसतं. एखाद्याला भरपूर मुलं आहेत पण गरीब परिस्थिती, त्यांना एकाला शर्ट मिळतोय तर एकाला पॅन्ट नाही, तर एकाला काय नाही. बरं, एखाद्याला मुलं बी आहेत, संपत्ती बी आहे, पण त्यांची मुलं त्यांच्यासारखी वागत नाहीत, त्यांना सोडून कुठेतरी शहरात निघून गेलेली असतात. बरं, एखाद्याची मुलं त्यांच्याजवळ आहेत परंतु पटवून घेत नाही. असा कुठंतरी कमी जास्तपणा प्रत्येकाच्या संसारामध्ये असतो. त्यामुळे गणपती बाप्पांच्या परिवारातून एकच शिकायचं आहे की कितीही संकट आली तरी त्याच्यातून समाधानी कसं राहता येईल आणि उत्तम तऱ्हेचं आरोग्य कसं लाभेल हेच शिकायचं आहे. एवढे बोलून माझे मी दोन शब्द पूर्ण करत आहे. बोला पुंडलिका वरदेव हरिठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सकर्मे रती वाढो. भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जाओ, विश्वस्म धर्म सूर्य पाहो. जो जे वांछिल तो ते लावो. प्राणी जात वर्ष सकळ मंगळी, ईश्वर सांची मांडियाळी, अनवर्थ भूमंडळी भेट दू तया भूता. चला कल्पतरूंचे आरो, चेतना चिंतामणीचे गावो. बोलते जर्नो पियुषांचे, चंद्रमे जे लांछन, मार्तंड जे तापहीन, ते सदा सर्वाही सज्जन स्वैरे होतु किंबहुना सर्व सुखी पूर्ण होणी तिन्ही लोकी. भजवादी पुरुकी अखंडित आणि ग्रंथ भज विजय विशेषी लोकिये दृष्टादृश्य विजय हो आवेजी. एत म्हणे श्री विश्वेश्वरा हा होईल दान पसाओ. येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. येणेवरे ज्ञानदेव सुखिया झाला. येणेवरे ज्ञानदेव सुखिया झाला. बोला पुंडलिका वरदे हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. हर हर महादेव. नमः पार्वती पते. हर हर महादेव. सदानंदाचा एक कोट. गणपती बाप्पा, आई राजा. तर श्रीनाथ युवा मंडळाचे सर मला दोन शब्द बोलाय दिल्याबद्दल श्रीनाथ युवा मंडळाचे हार्दिक हार्दिक असे अभिनंदन. आणि मला एक सांगायचं आहे, अजून एक श्रीनाथ युवा मंडळाचं कौतुक करायचं आहे की सर्व मुलं 10वी 12वीच्या आतील आहेत आणि हे संपूर्ण गणेश मंडळाचं नियोजन 10वी 12वीच्या मुलांनी केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपले सर्वांचे इतकं छोट्या आयुष्य म्हणजे इतकं छोटं वय असताना एवढं मोठं नियोजन सांभाळणं, इतक्या छोट्या वयात जर हे मुलं नियोजन सांभाळू शकत असतील तर मोठं झाल्यावर नक्कीच मोठे व्यवहार सांभाळू शकतील, हे माझ्या लक्षात आलेलं आहे. आणि असंच लहान मुलांना प्राधान्य दिलं पाहिजे. मोठ्या माणसांनी शेती बघायची, नोकरी बघायची, मग लहान मुलांनी कधी जबाबदाऱ्या सांभाळायच्या? एकाएकी अंगावर जबाबदाऱ्या पडल्यावर मुलांना कळत नाही कुठं किती खर्च करावा. पण आत्तापासून जर त्यांना शिकवलं ना तर मोठेपणी कुठं किती खर्च करावा हे लक्षात येतं, म्हणजेच त्यांच्या हातून काय घोळ होत नाही. जय श्रीनाथ, जय गणपती बाप्पा. सर्वांचं फिरव की आता.
श्रीनाथ युवा मित्र मंडळ शिंदवाडा, आपले सर्वांचे लाडके प्रेक्षक संजना आंबळे यांच्यातर्फे श्रीफळ देऊन, फुल नाही पण फळाची पाकळी देऊन हबप द्वारका धायगुडे यांचा सत्कार होत आहे.
शिंदे शिंदे शिंदे.